शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे मासाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी राजांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले. बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न. बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी राजांनी तयार केलेली शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्मांच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे. शिक्षणाची ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारे आमचे महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. शुके नलिकेशी गोवियले पाय विसरून जाय पक्ष दोन्ही, शुके नलिकेशी गोवियले पाय विसरून जाय पक्ष दोन्ही, हा महामंत्र साऱ्या विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांची अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा. आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता आणि तथागत गौतम बुद्धांचे दर्शन करून देणारे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज ज्या युगपुरुषांची मी नावं घेतली, ज्या महामानवांचं मी नाव घेतलं, ज्या आऊ जिजाऊचं मी नाव घेतलं, ज्या सावित्री आईचं मी नाव घेतलं, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मी नाव घेतलं, ज्या छत्रपती शिवाजी राजांचं मी नाव घेतलं, मातांनो आज तुम्ही सुरक्षित आहात. तुमचं घर आहे, तुमचं कुटुंब आहे, तुमच्या घराला चार भिंती आहेत, तुमची तरणी ताठी पोरगी आज कॉलेजला जाते आणि पुन्हा सुरक्षित घरी येते. मातांनो आज तुम्ही सुरक्षित आहात, याच्यामध्ये तुमचं कर्तृत्व आहे का? तर नक्कीच आहे. पण या महामानवाने आपल्या विचारांचा आणि आपल्या रक्ताचा अभिषेक या मातीमध्ये घातलाय, म्हणून आज आपण ताट मानेने या समाजामध्ये फिरत आहोत. लक्षात घ्या, म्हणून आज आपण ताट मानेने समाजामध्ये फिरत आहोत. अरे हजार वर्ष जातीयतेच्या गुलामगिरीत खितपत पडलेला भाळ्यावरचा अस्पृश्यतेचा कलंक ज्या ज्ञानसूर्याने विझवला, तो ज्ञानसूर्य म्हणजे माझे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यांच्यासाठी आज आम्हाला वेळ नाही मातांनो, यांच्यासाठी आज आम्हाला वेळ नाही. मातांनो, माझ्या बंधूंनो, फक्त एकच विचार सांगते, तुमच्या काळजाला भिडणारा विचार सांगते की का आहोत तुम्ही आम्ही, कशासाठी आहोत तुम्ही आम्ही. दीडशे वर्षापूर्वी दीडशे वर्षापूर्वी हातामध्ये एक पिशवी घेऊन, अरे पिढ्यान पिढ्या माणूस काय असतो आणि माणसातली माणुसकी काय असते हे आम्हाला ज्यांनी दाखवून दिलं आणि माणूस म्हणून ज्यांनी आम्हाला जगायला भाग पाडलं, ते विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांचे विचार मी तुमच्यापर्यंत पोहोचवते, त्यांचे विचार मी तुमच्यापर्यंत पोहोचवते.
आज आम्हाला वेळ नाही या महामानवांसाठी, आज आम्हाला वेळ नाही, पण थोडा वेळ तुम्ही रोज त्यांच्यासाठी द्या. त्यांचं तुमच्याकडे पुस्तक असेल तर थोडं वाचा, थोडं ज्ञान घ्या, एवढंच मला सांगायचंय. दीडशे वर्षापूर्वी दीडशे वर्षापूर्वी हातामध्ये एक पिशवी घेऊन माझी एक माता घराबाहेर पडायची. पिशवीमध्ये काय असायचं तर त्या पिशवीमध्ये एक लुगडं असायचं आणि ती माझी माता घराबाहेर पडायची. त्या काळातल्या समाजातल्या लोकांना हे मान्य नव्हतं, त्या काळातल्या पुरुष लोकांना, विद्वान लोकांना हे रुचत नव्हतं, हे पटत नव्हतं. त्यामुळे त्या मातेच्या अंगावर चिखल फेकला जायचा, तिच्या अंगावर शेण फेकलं जायचं. एवढंच नाही तर तिला दगडाने मारलं जायचं. तरी ती मा ती वाघिणी हे सगळं आपल्या अंगावरती झेललं, त्या वाघिणीने सगळं हे आपल्या अंगावरती झेललं. ती माता जायची, एका पडक्या वाड्यात जायची, अंगावरचं लुगडं बदलायची, पिशवीतलं लुगडं अंगावरती चढवायची आणि समोर बसलेल्या लेकींना शिकवायची. ती सावित्री आई दीडशे वर्षापूर्वी घराच्या बाहेर पडली, म्हणून आज आपण हजारोंनी सावित्री आई तयार झालो. लक्षात घ्या, हजारोंनी सावित्री आई तयार झालो. आमचा आदर्श काय आहे हे कळणं अगोदर महत्वाचं आहे. आमचा आदर्श काय आहे हे कळणं अगोदर महत्वाचं आहे. बाबासाहेबांची जयंती आम्ही साजरी केली, बाबासाहेबांचा झेंडा घेऊन आम्ही नाचलो, निळा शर्ट अंगावरती चढवला, पांढरी साडी अंगावरती चढवली, पण बाबासाहेब जगायचं मात्र आम्ही विसरून गेलो. बाबासाहेब जगायचं मात्र आम्ही विसरून गेलो. मातांनो, आज अस्पृश्यांप्रमाणे स्त्रीला सुद्धा शूद्र मानलं जायचं. आज अस्पृश्याप्रमाणे स्त्रीला सुद्धा शूद्र मानलं जायचं. जर या स्त्रीला काळजात कुणी ठेवलं असेल तर ते बुद्धांच्या नंतर या माझ्या शूरवीरानं, या माझ्या योद्ध्यानं अगोदर. आता बाबासाहेब जगायचं म्हणजे हे काय सांगते, बाबासाहेब बोलायचे नाहीत, बाबासाहेब वाचायचे नाहीत, बाबासाहेब सांगायचे नाहीत, तर बाबासाहेब क्षणाक्षणाला जगायचे आहेत. लक्षात घ्या, बाबासाहेब क्षणाक्षणाला जगायचे आहेत. बाबासाहेबांचे विचार ऐकायला गर्दी होत नाही, बाबासाहेबांचे बलिदान ऐकायला गर्दी होत नाही. माझे बाबासाहेब एकोणीसशे तेरा साली अमेरिकेला गेले, कोलंबिया विद्यापीठामध्ये गेले, न्यूयॉर्क शहरामध्ये गेले आणि बघता बघता माझ्या बाबांनी एम एची पदवी मिळवली, पी एच डी मिळवली आणि एकोणीसशे सतरा साली माझे बाबा पुन्हा भारतामध्ये परत आले. त्यांच्या वे त्यांच्या पदवीच्या मागची वेदना आज तुम्हाला सांगते. मग एक बाबासाहेब एक वादळ काय असतं हे तुम्हाला कळेल. माझे बाबासाहेब एकोणीसशे बारा साली एम एची प एक सॉरी माझे बाबासाहेब एकोणीसशे बारा साली बी एची पदवी पास झाले आणि एकोणीसशे तेरा साली एम एची पदवी घेण्यासाठी ते अमेरिकेला गेले आणि अमेरिकेला जात असताना त्यांनी माता रमाईच्या नजरेमध्ये नजर घालून बघितलं आणि बोलले, रमा तू आहेस म्हणून मी हे करू शकतो, रमा रमा तू आहेस म्हणून मी हे सगळं करू शकतो रमा. बाबासाहेब अमेरिकेला गेले, सहा महिने उलटून गेले. बाबासाहेब अमेरिकेला गेले, सहा महिने उलटून गेले. आणि बाबासाहेब अमेरिकेला गेल्यानंतर म्हणजे जेव्हा बाबासाहेब अमेरिकेला निघाले त्यावेळी माझी आई रमाई पोटोशी होती. सहा सात महिन्यांचं लेकरू तिच्या पोटामध्ये होतं. आणि बाबासाहेब अमेरिकेला गेल्यानंतर सहा सात सहा सात महिन्यांनी त्यांच्या हातामध्ये एक पत्र पडतं. ऐका, जय भीम बोलण्यामध्ये आम्ही आमचं आयुष्य घालवलं. युवकांना तोंडामध्ये मावा धरून आम्ही आमचं आयुष्य घालवलं. हातामध्ये दारूचा ग्लास घेऊन आम्ही आमचं आयुष्य घालवलं. तंबाखू मळण्यामध्ये आम्ही आमचं आयुष्य घालवलं. आणि बाबासाहेबांच्या आमच्यावरचे एवढे मोठे उपकार म्हणून आज आम्ही जगत आहोत. पण त्यांच्या पदवीच्या मागची वेदना आज आहे का? बाबासाहेब अमेरिकेला गेल्यानंतर सहा सात महिन्यांनी त्यांच्या हातामध्ये एक पत्र पडलं. बाबासाहेबांनी ते पत्र खोललं आणि बाबासाहेबांचं काळीज चर्र करून जळालं. पहिलंच वाक्य होतं, आदरणीय पूजनीय बाबासाहेब, तुमच्या चरणी.